आज vlog नाही साधा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या दिवसातील ती जागा कुणीहीच पाहिली नाही. चला, माझ्या आयुष्यातील रिअल फेस पाहूया. सकाळी अलाराम वाजतो, पण उठतो तिसऱ्या अलारामला. फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि बाहेर पडतो एका नवीन स्टोरीसाठी. आणि हो, आज गाडीवर बसताना एक गोष्ट पक्की कळली, आजचा vlog मिस करायचा नाही. ट्रेन म्हणजे दिवसाची पहिली रिअल स्ट्रगल. कधी मिळते, कधी दुरूनच बाय करून जाते. पण आज ट्रेन वेळेत आली आहे, म्हणजे बहुतेक आजचा दिवस भन्नाट असणार. ट्रेनमधलं जग वेगळं, प्रत्येक चेहऱ्यामागे एक वेगळी स्टोरी आणि त्या सगळ्यांमध्ये माझी एक छोटीशी रोजची सफर. सांगोल स्टेशनवर उतरल्यावर हवा काहीतरी वेगळीच असते, जणू सांगते आज काहीतरी खास होणार आहे. चालता चालता कॉलेजकडं तर मी आलो आणि पण वाटेला हे चेहरे, एक्सप्रेशन बघा. कॉलेजमध्ये पोचलो की बस, माझं दुसरं जीवन सुरू होते. मित्रांचा हसतावा चेहरा, क्लासमध्ये चाललेला एक वेगळाच ड्रामा, अचानक झालेला प्रँक्स, कॅन्टीनमधील न संपणारी नॉनव्हेज, शिक्षकांची त्या एका असाइनमेंटची आठवण. इथली मस्ती सांगितली तर नेहमीसारखी वाटेल, पण जग जगली तर आयुष्यभर लक्षात राहील. मित्राला म्हणलं, चल, फिजिक्सचं लास्टचं लेक्चर आहे म्हणून आपण जरा बाहेर जाऊन येऊया. मग हे लोक पोरी आलत्या, ह्यांना काही शे शिपाईने बाहेर पाठवू दिलं नाही.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
मग मी आणि माझा मित्र हळूचपैकी चॉकलेट घेऊन आपल्या इथनं हळूच बाहेर आलो. मग आपण मंदिरात आलो आणि मंदिरामध्ये आपलं चांगलं दर्शन करून आपण तिथं जरा पाच मिनटं बसलो आणि कॉलेज सुटल्यावर आपण गेलो तिथे. तर मंदिरातनं बाहेर आल्यावर सांगोल्यात बघितलं की म सर्व माणसं एकत्र मतदानासाठी घोषणा करत होते. दुपारी कॉलेज सुटलं की एक शांत फिलिंग येते. आजचा दिवस कसा गेला, काय शिकलो, कुणावर हसलो आणि कुणावर इन्स्पायर केलं. हा vlog माझा नाही, हा माझ्यासारख्या लाखो विद्यार्थ्यांचा आहे, ज्याने जीवन साधं असतं पण स्वप्न खूप मोठं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये एक तुमचं शब्द लिहा, ड्रीमर्स. बघूया किती ड्रीमर्स आहेत आपण.